बातमी साताऱ्यामधून आहे. साताऱ्याच्या मायणी इथल्या Himmat Deshmukh यांच्या निवासस्थानी ईडीचं पथक दाखल झालंय. मेडिकल कॉलेज आर्थिक गैरव्यवहार प्रकरणामध्ये ही चौकशी केली जात असल्याची माहिती मिळते. Appasaheb Deshmukh आणि एम आर देशमुख हे गेल्या दोन वर्षांपासून ईडीच्या अटकेमध्ये आहेत. Himmat Deshmukh हे यांचे पुतणे आहेत आणि या चौकशीबाबत कमालीची गोपनीयता बाळगली जाते. साताऱ्याच्या मायणी इथल्या Himmat Deshmukh यांच्या निवासस्थानी ईडीचं पथक दाखल झालंय. सध्या तपासणी केली जाते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांच्याकडून. ओंकार, ईडीचं पथक दाखल झालंय, तपासणी केली जाते, काय ईडीच्या हाती लागलंय, काय अधिकचे अपडेट्स?
आज पहाटेपासूनच मायणी येथील Himmat Deshmukh यांच्या घरी ईडीचं पथक दाखल झाल्याची माहिती कळते आणि मायणी मेडिकल कॉलेजमधला आर्थिक गैरव्यवहार आहे या प्रकरणात त्या संदर्भात ही कारवाई झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते अशी. त्याचप्रमाणे जवळजवळ सोळा सतरा फोर व्हीलर तिथं आता आहेत, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे आणि घरातल्यांचे सर्वांचे मोबाईल बंद लागतायत. घरामध्ये आता तरी फक्त महिलाच असल्याची प्राथमिक माहिती मिळते. एकूणच ईडी कडून याबद्दल किंवा बाहेर कोणतीही माहिती देण्यात येत नाहीये. त्यांच्या घराजवळ सुद्धा लोकांना बसू किंवा थांबू दिलं जात नाहीये. त्यामुळं आता थोड्या वेळामध्ये अजून या कारवाईमध्ये काय बाहेर येतंय ते पाहावं लागेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.